नमस्कार, मी नुपूर अष्टपुत्रे Dainik Bombabomb आणि आज आपल्यासोबत आहेत आनंद गोखले सर. #तदैव लग्नम त्यांचं न्यू सिनेमा आले. So hello sir.
Hello.
Sir, एकदम वेगळं नाव आहे, संस्कृत इंग्लिश मिक्स नाव आहे आणि विषय वेगळा आहे, तेजश्री प्रधान आणि सुबोध भावेंसारखे, तर कसं वाटतंय?
मला फारच छान वाटतंय. मला हे त्यांनी सिनेमा करायला हो म्हटलं त्या दिवसापासून छानच वाटतंय. <chuckles>
सर, वेगळा विषय घेऊन आला आहेत एकदम, म्हणजे 40तील व्यक्तींची लग्न, ती पण अरेंज मॅरेज, आणि त्यांनी खूप नकार देऊन परत ते लग्नाकडे वळतात. सो काय विषय म्हणजे याच्यात, काय ट्विस्ट आहे याच्यातला?
ट्विस्ट तर मी तुम्हाला आत्ता असा डायरेक्ट सांगणार नाही, पण yes, there is a twist. हां, आणि तो काय आहे हे सगळं तुम्ही 20 तारखेला सिनेमा रिलीज झाला की तुम्ही बघालच, हां, किंवा सगळेच जणं बघतील. पण एवढं मात्र नक्की सांगेन की ही एक ना त्या कॅरेक्टर्सची फिल्म आहे, त्यांच्या विचारांची फिल्म आहे, 40तल्या अरेंज मॅरेजची फिल्म आहे. बरोबर आहे, तुम्ही जे ट्रेलर आणि टीझरमधनं ओळखलं आहे ते बरोबर आहे. एक मुलगा आहे अथश्री, त्याला लग्न करायचं आहे, तो धडपडतो आहे, लग्न करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आणि दुसरीकडे एक मुलगी आहे गायत्री, जिला अजिबात लग्न करायचं नाही आहे आणि ती टाळाटाळ करते. अशी दोन लोकं एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर लग्नासाठी म्हणून ते खरं तर एकमेकांना भेटलेत. आणि गायत्रीला असंच वाटतंय की काय मला 5 मिनिटात मी ह्या माणसाला नकार देईन, हा मला नकार देईल आणि मी निघून जाईन इथनं आणि माझं माझं मी माझ्या ऑफिसला जाईन. सो तुम्ही जर नीट बघितलं असेल तर ती त्या ऑफिसला जाण्याच्या दृष्टीनेच घरातनं बाहेर पडलेली आहे. आणि इकडे हा मात्र एक जेन्युअनली एक एफर्ट घेतो आहे लग्न जमवण्यासाठी स्वतःचा, असं आपल्याला दिसतं. आणि पुढे काय होतं, मग काय कारणाने ही दोघंजणं 5 मिनटं 10 मिनटंच भेटणार होते, तर ते दिवसभर एकत्र राहतात आणि how the story progresses is the film.
की तुम्ही काय संदेश द्याल सगळ्यांना की सिनेमाच्या माध्यमातून ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे, जे 40 आहेत किंवा होत नाही आहे किंवा ठरवत आहेत, सो अशांना काय संदेश द्याल?
काही नाही, मी एवढंच म्हणेन जे युनिव्हर्सल आहे, माझं काही मी काही वेगळं मत नाही मांडत आहे की age is just a number.
Number.
तुम्हाला तुमचं आयुष्य कोणत्या पॉईंटपासनं सुरू करायचं आहे ते कसलंही असू दे. मला आज ठरवलं मी आणि मी व्यायाम करायला लागलो, तर माझं ते व्यायामाचं आयुष्य माझं आजपासून सुरू झालं. तसंच कुठलंही मी काय नॉनव्हेज खायला लागलो उदाहरणार्थ, तर ते आपण ठरवतो ना, तर तिथनं ती गोष्ट सुरू होते. तसं ते लग्नाचं सुद्धा आहे की आज मी ठरवलं की येस मला लग्न करायचं आहे, तर ते माझं त्या बाबतीतलं आयुष्य आजपासून सुरू होतं. So it is as simple as that. तुम्ही ठरवा, ज्या दिवशी ते ठरवाल, आणि तो कुठलाही निर्णय असू दे, तो अगदी शिक्षण घेण्याचा असू दे, व्यायाम करण्याचा असू दे, काय एखादं व्यसन सोडण्याचा असू दे किंवा लग्न करण्याचा असू दे, तो ज्या क्षणी तुम्ही घेता तिथनं ते ती गोष्ट, त्या गोष्टीबाबतचं तुमचं आयुष्य सुरू होतं.
म्हणजे एखादी गोष्ट ठरवा तेव्हाच तुम्ही ती करू शकाल.
Correct, correct, definitely.
Okay sir, तुम्हाला Dainik Bombabomb च्या टीमकडनं आणि सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
वेगळा विषय नक्की बघू आम्ही. Thank you.
Definitely. Thank you, thank you so much.